हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज शनिवार आहे आणि सुट्टी असल्यामुळे रोनित नेहमी त्याच्या फ्रेंडबरोबर खाली खेळायला जात असतो, पण आज त्याची मैत्रीणच त्याच्याकडं खेळायला आली होती आणि बऱ्याच दिवसांनी आली होती. कारण जेव्हापासून रोनित सेकंड स्टँडर्डला गेला ना तेव्हापासून त्याचं फ्रेंडसोबत म्हणजे मैत्रिणीसोबत खेळणं जे आहे ते कमी झालं होतं. पण आज माहीत नाही ती आली होती घरी आणि ते दोघं मिळून आज त्यांनी ड्रॉइंग केली आणि ड्रॉइंग करता करता बघू शकता केवढा पसारा केला आणि हा असाच पसारा सोडून ते खाली खेळायला चालले होते बाकी फ्रेंड्सबरोबर आणि तो सगळा पसारा तसाच ठेवला होता. असो, तर ते सगळं आवरलं, स्वयंपाक झाला होता, नाश्ता झाला होता, म्हणून रोनितचं काही टेन्शन नव्हतं. भाजी झाली होती, पोळ्या केल्या होत्या, शेवभाजी केली होती कारण भाजी नव्हती, पावसामुळं आता जात नाही आहे बाहेर त्यामुळे, आणि मला वाटत पण नाही की अशा वातावरणात बाहेरचा भाजी पाला घ्यावा असं, म्हणून मग भाजी वगैरे काही आणली नव्हती, तर शेवभाजीच घरी केली होती. आणि इथं मी माझ्या उपवासासाठी मी रोज भगर आमटीच करत होते आणि मला आवडतं ते, त्यामुळे तर काही विषयच नाही. पण माझ्याकडं ना फार आधीच मी उपवासाचं जे भाजणीचं पीठ असतं ना ते आणलेलं होतं खूप आधी, तर ते मला अचानक त्या ड्रॉवरमध्ये दिसलं, तर म्हटलं आहे तर आता उपवास पण सुरू आहे, नंतर काही केलं पण जात नाही कारण चतुर्थीला मी असलं काही खात नाही, तर म्हटलं चला आज आहे तर आज करून टाकू. तर आज मी त्याच पिठापासून त्यामध्ये थोडीशी काकडी जी होती ना ती किसून घेतली होती आणि त्याचे थालीपीठं आज बनवले होते. आणि छोटंसं पॅक होतं म्हणून त्याच्यात फार जास्त नाही, एक तीन चार थालीपीठ बनवले आणि अहोंना ते बघून फार आवडलं. तर ते म्हणत होते तू काय बनवतेस, तर त्या असं असतं ना उपवास आपला असला तरी उपवासाचे पदार्थ जे असतात ना ते या खायला आवडतात, उपवास नसला तरी. तसंच यांचं असतं, साबुदाणा केला तर त्यांना आवडतं, थालीपीठ वगैरे असं त्यांना आवडतं खायला. तर त्यांचं असं होतं की तू बनवतेस तर माझ्यासाठी पण बनव, छान लागतं. आणि मी त्यासोबत ना उपवासाची चटणी पण बनवली होती, हिरव्या मिरच्या ज्या होत्या ना त्या, जिरं जिरं वापरतो आम्ही उपवासाला, आता काही ठिकाणी वापरत पण नसतील, बऱ्याच ठिकाणी ना उपवास वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं केला जातो. मी असं ऐकलं होतं की उप या नवरात्रीमध्ये ना काही ठिकाणी भेंडी पण खातात उपवासासाठी, भाकरी करतात, कसली करतात ती माहीत नाही, पण मी असं ऐकलं होतं की विचारल्यावर की भेंडी भाकरी खाल्ली असं. तर आमच्याकडं ना उपवास म्हटला की भेंडी वगैरे किंवा फळभाज्या असं काही खात नाही. उपवासाला फक्त भगर, साबुदाणे, परत बटाटे, जिरं टाकतो आम्ही, एवढं सगळं वापरतो. आता काही ठिकाणी ना तेल जे असतं ना तेल पण वापरत नाही, तर आमच्याकडे असं पण नाही आहे, आम्ही तेल वगैरे जे असलं ते तेल वापरतो. पण मी आता सध्या काय करते, तूप असतं तर मग तुपातच सगळं बनवते. गाईचं तूप असतं त्यामध्ये बनवते. तर असं सगळं बनवलं होतं. तर स्वयंपाक केला होता, थालीपीठ बनवलं होतं आणि जेवण वगैरे झालं होतं. आता दसरा येतो आहे जवळ, तर दसऱ्या निमित्ताने म्हटलं चला रोहिणीसाठी ड्रे एक एक तरी ड्रेस घ्यावा, म्हणजे असा कुर्ता वगैरे नाही घ्यायचा, रेज रोज रेग्युलर वापरायचा असा ड्रेस वगैरे घेऊ. तर खाली गेल्यावर पाऊस सुरू होतो म्हणून काही नाही. तर लिफ्टमध्ये ना रोहिणीच्या ज्या फ्रेंड्स होत्या ना त्या भेटल्या आणि आता नवरात्र चालू आहे त्यामुळं त्यांना रोज कुठं ना कुठं बोलवणं असतं कुमारी पूजनसाठी. तर त्या गेलेल्या होत्या आणि तिथं त्यांना छान असा पाऊच मिळाला होता. तर मी त्यांचं बघत होती की काय काय मिळालं असं, त्यांना पूर्ण सेटच मिळालं. आणि मुलींना याचा खूप आनंद असतो, काहीही असो काहीही मिळो पण त्याचा आनंद असतो की आपल्याला काहीतरी गिफ्ट मिळालं आहे. जसं बड्डेला आपण गेल्यावर समोर रिटर्न गिफ्टची अपेक्षा ठेवतो ना, सेम तसंच. तर तसंच यांना पण झालं होतं, ते मिळालं होतं तर खूप खुश होते. आणि त्यानंतर ना आम्हाला जायचं होतं शॉपिंगला, पण नाही, पाऊस होता, खूप पाऊस होता बाहेर. आणि खाली गेलेलो आम्ही, र परत रिटर्न घरी आलो आणि पाऊस बंद होण्याची वाट बघत होतो. बाहेर जायचं होतं पण पाऊस सुरू झाला आहे आणि पाऊस हा आता सुरूच राहील आणि मोठी गाडी न्यायची नाही आहे अजिबात. टू व्हीलरनं चाललो होतो पण पाऊस असल्यामुळे मग कॅन्सल केलं, काही जायचं नाही, परत घरी येऊन गेलो. बाहेर जायचं होतं आज संध्याकाळी, दसरा आहे म्हटलं रोहिणीतला कपडे आणावे, पण पावसामुळं गेलो नाही आणि पाऊस अजून पण सुरूच आहे. गरबा खेळायला जायचं आहे पण आज काही शक्य नाही मला वाटतं. आम्ही बाहेर रोडावर गरबा खेळायचो पण आता मला वाटतं क्लब हाऊसला असेल आज, कारण पावसामुळे बाहेर होणार नाही. आतनच जावं लागेल, आतनं गेलं तरी पाऊस सुरूच आहे. आणि जर जास्त जण येतात का नाही येतात काय माहीत नाही. आणि आजचा कलर ग्रे आहे, पण माझ्याकडे ग्रे कलरचा टॉप होता पण तो सकाळपासून घातला होता म्हणून त्यामुळे ना चेंज केला आणि हा घातला. यात पण थोडंसं ग्रे आहे म्हटलं होईल थोडंसं. चलो, छत्री पण आणलेली नाहीये, पिशवी ठेवली डोक्यावर.
अरे, सुरू झालाय गरबा वाटतं. एक दुसरी पडली. काल गरबाच्या ठिकाणी गेलेले होते, तर बाहेर पाऊस असल्यामुळे ना आम्ही क्लब हाऊसला गरबा खेळलो. आणि क्लब हाऊस आहे मोठा, पण एवढाही नाही आहे की सगळं लोकं त्यात नव्हती. तर त्यामुळे ना तिथे आणि मग व्हिडिओ वगैरे काही केला नाही. आम्ही छान गरबा खेळलो आणि लवकर बंद केलं. नाहीतर काल आज रविवार होता आणि काल शनिवार होता, तर मग रविवारचा सुट्टी असते, तर मग शाळेचं टेन्शन नसतं, म्हणून जास्त वेळ आम्ही थांबणार होतो, निदान अकरापर्यंत तरी थांबलो असतो. पण बाहेर जेवढी मजा येते ना तेवढी आतमध्ये एका हॉलमध्ये खेळायला तेवढी मजा येत नाही. रोळावर कसं ना सगळे जमतात, जेवण करून खाली येतात आणि जेवण करून खाली आल्यावर ज्यांना खेळायचा नसतो ते छान गंमत वगैरे बघतात आणि बाकी सगळे एन्जॉय करतात गरबा. तर त्यामुळे ना पाऊस असल्यामुळे फार इतके बाकीचे लोकं पण आले नाही आणि हॉल छोटा असल्यामुळे ना छोटासाच राऊंड होतो आणि तेवढं मग खेळणं पण होत नाही. तर त्यामुळं मग व्हिडिओ वगैरे काही केला नाही. आणि आमच्या इथे असं झालं आहे ना, पहिल्या दिवसापासून ना काही ना काही मुलांना खायला चॉकलेट्स मिळत आहे, कॅडबरी मिळते. तर कालच्या दिवशी ना जे आम गरबाचं नियोजन करतात ना, तर त्यांनी चिप्स ठेवले होते. तर त्यांनी सगळ्यांना वे आपले केळीचे वेफर्स असतात ना ते ठेवलेले होते, तर सगळ्यांना ते दिले छान. नंतर रात्री तिथे ते खाल्लं पिल्लं, एक राऊंड केला गरबाचा आणि मग घरी आलो. तर मग त्यानंतर मग झोपूनच गेले, काही व्हिडिओ वगैरे केला नाही. तर मग व्हिडिओचा एंड जो होता तो केलेला नव्हता. तर म्हटलं चला आज का आज सकाळी करूया व्हिडिओचा एंड. तर छोटासा व्लॉग बनवला होता, कारण काय झालं काल असं विशेष असं काही नाही. सकाळी स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे केलं, त्यानंतर बाहेर जायचं म्हणून ते कॅन्सल झालं आणि घरी आले. मग मी माझं काम केलं स्टिचिंगचं. तर स्टिचिंगचं तुम्हाला काय दाखवणार ना, त्यानंतर ते काम असलं ना तर मग बाकी व्हिडिओ काही होत नाही सहसा. जर ते नसलं तर मग मी काही ना काही करत असते असं. तर आज पण मला स्टिचिंगचं काम करायचं आहे, ब्लाऊज माझं राहिलं आहे शिवाय शिवायचं राहिलं आहे, तर आता तेच करते. आता ते करून घेते आणि आजचा ब्लॉग इथंच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.